नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांनो, मी आपला शुभचिंतक डॉक्टर विवेक. शेतकरी मित्रांनो, माझे बरेचसे कास्तकार बंधू आहेत की जे जैविक कीटकनाशक म्हणजे नेमकं काय, त्यांची कार्यपद्धती नेमकी कशी चालते या बाबतीत त्यांचा बराचसा संभ्रम त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला असतो. चला तर मग आज आपण अशाच महत्त्वपूर्ण विषयावर आज आपण हात घालणार आहोत, ते म्हणजे जैविक कीटकनाशक म्हणजे काय, त्यांची कार्यपद्धती नेमकी कशी चालते, त्यांच्याबद्दल असले थोडे गैरसमज आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आर्थिक नुकसानीची पातळी आणि आर्थिक उंबरठा पातळी, जे की कृषी कीटकशास्त्र या विषयामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या संकल्पना आहेत, त्या आज आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जैविक कीटकनाशक म्हणजे काय हे दुसरं तिसरं काही नसून यामध्ये जैविक घटकांचा वापर केलेला असतो आणि तो ते जैविक घटक असतात किंवा त्यांचे उपपदार्थ वापरून ते बनवलेले असतात. जसं की जीवाणू असो, विषाणू असो, बुरशी असो किंवा झाडांपासून काढलेलं एक्स्ट्रॅक्ट असो, अर्क असो किंवा ॲनिमल्स म्हणजे जसं की फिश वगैरे या अशा याच्यापासून केलेलं तयार केलेले अर्क असो, तर या प्रकारचं ते जैविक कीटकनाशक असतात आणि या सगळ्यांचा वापर आपण कीड नियंत्रणासाठी आपल्या शेतावर जर करत असेल त्याला आपण म्हणतो जैविक कीटकनाशक. तर या जैविक कीटकनाशकांचा वापर आणि यांचे प्रकार आज आपण बघणार आहोत. तर तत्पूर्वी आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघणार आहोत ती म्हणजे आर्थिक उंबरठा पातळी, इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवल आणि आर्थिक नुकसानीची पातळी, इकॉनॉमिक इंजुरी लेवल. शेतकरी मित्रांनो बघा, इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवल जी आहे म्हणजे आर्थिक उंबरठा पातळी जी आहे ही हरेक किडींच्या बाबतीत हरेक पिकांवर वेगळी आहे. जसं की तुम्ही कपाशीमध्ये जर घेतलं की पाच टक्के प्रादुर्भावग्रस्त जर तुम्हाला फुलं कळ्या खाली पडलेल्या दिसतील किंवा बोंड जर दिसत असेल तर तेव्हा असं समजायचं की पातळी आता किडीनं आपल्या शेतावर ओलांडली आहे आणि तेव्हा तुम्हाला नियंत्रण नियोजनाचे या किडींसाठी उपाय घेणं गरजेचं आहे. नंतर आर्थिक नुकसान पातळी म्हणजे काय हे, हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर जेव्हा तुमचा कीड नियंत्रणाचा जो खर्च आहे किंवा तुमच्या शेतावर जो किडींमुळे झालेला नुकसान आहे, हे नुकसान जर ते तुमच्या कीड नियंत्रणा खर्चापेक्षा जर जास्त असेल तर तेव्हा तुम्ही समजायचं की आर्थिक नुकसानीची जी पातळी आहे ती किडींनी तुमच्या शेतावर ओलांडलेली आहे आणि आता तुम्हाला भरपूर तुमच्या किडींमुळे तुमच्या शेतावर लॉस तुमच्या पिकावर दिसून येणार आहे. तर या दोन संकल्पना आहेत, तर ह्या दोन संकल्पना तुम्हाला निश्चितच माहित पाहिजे. जसं की स्क्रीनवरही तुम्ही बघू शकता, हरेक प्रकारची हरेक किडींच्या बाबतीतली आर्थिक नुकसानीची जी पातळी आहे किंवा आर्थिक इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवल जी आहे ती तुम्हाला इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवल तुम्हाला स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. <clears throat> तर या प्रकारे या दोन संकल्पना आहेत त्या तुम्हाला समजणं गरजेचे आहेत. त्यानंतर जैविक कीटकनाशकांच्या बाबतीत जर सांगायचं झालं मध्ये तर सगळ्यात महत्त्वाचं पहिल्यांदा जे येतं ते म्हणजे बुरशीजन्य जैविक कीटकनाशक.
बुरशीजन्य जैविक कीटकनाशके तुम्ही ऐकले मित्रांनो की मेटारायझियम असो, बव्हेरियाना असो, व्हर्टिसिलियम असो, हे रसशोषक किडी असो किंवा तुमचे पानं खाणारे अळ्या असो, बोंड खाणारे अळ्या असो, यावर ते सर्रास कारगर ठरतात. मग यांची कार्यपद्धती कशी चालते की बरेचसे मित्र बंधू माझे काय करतात की फवारणी करतात आणि म्हणतात आता रिझल्टच आले नाही शेतामध्ये. मग तिथे त्यांचा थोडा गैरसमज यांच्या बाबतीत दिसायला सुरुवात होतो. पण तुम्ही गैरसमज न करता याची विशिष्ट कार्यपद्धती जर समजून घेतली तेव्हा तुम्हाला कळेल की हे कार्य नेमकं कसं करते. तर यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही फवारणी करता आणि हे जैविक घटक जेव्हा अळ्यांच्या संपर्कात येतात तेव्हा ते त्यांच्या बॉडीवर ते वाढायला सुरुवात करतात कॉन्टॅक्ट्समध्ये त्याचे येऊन, आणि आल्याच्या नंतर स्पोर्स ते त्याचे तयार करतात आणि विशिष्ट प्रकारचे टॉक्सिन्स ते क्रिएट करतात, जसं की डिस्ट्रक्सिन्स असो यासारखे जैविक ते टॉक्सिन्स क्रिएट करतात आणि टॉक्सिन क्रिएट केल्याच्या नंतर ते अळ्यांना मारून टाकतात त्यांच्या शरीरावर वाढून. म्हणजे बऱ्याच प्रकारे तुम्ही बघितलं असेल की पांढऱ्या रंगाची अळी तुम्हाला मक्याच्या पिकावर झालेली दिसते, हिरव्या रंगाची झालेली दिसते, तर हे मेटारायझियम बव्हेरियानाचा रिझल्ट आहे. आणि बरेचसे रसशोषक किडी पण तुम्हाला व्हाईट झालेला दिसतात, पांढरे झालेले दिसतात, म्हणून हे व्हर्टिसिलियमचे परिणाम आहेत, तुम्ही असं त्याला समजू शकता. त्यानंतर विषाणूजन्य जर आपण बघितलं की न्यूक्लिओ पॉलिहायड्रोसिस व्हायरस असो, Spodoptera S L N P V असो, एच एन पी व्ही असो, हे पण विशिष्ट प्रकारे कार्य करतं. आणि जेव्हा हे किडींच्या संपर्कात जातं, अळ्यांचा जेव्हा पोटातला जो पीएच असतो तो पीएच हा बेसिक असतो, जसं की मानवी शरीरामध्ये आपल्या ऍसिडिक असतो, तर हे बेसिक पीएच वर जास्त इफेक्ट करतात आणि त्यांचे जी आतडी आहे ते सडतात आणि तिथे दुर्गंध निर्माण होतो. निर्माण झाल्याच्या नंतर तुम्ही बऱ्याच वेळेस बघितलं असेल की अळ्या हे विशिष्टरित्या तुमच्या झाडावर उलट्या लटकलेल्या दिसतात, तर तो दुसरं तिसरं काही नसून तो व्हायरसचा परिणाम त्याच्यावर झालेला आहे असं तुम्ही समजा. त्यानंतर जीवाणूजन्य काही आहे, जसं की बीटी. बीटी जेव्हा अळ्यांच्या शरीरात जातं तेव्हा त्यांचा बेसिक असलेला जो पीएच असतो शरीरातला, या पीएच मुळे ते त्याच्यातले जे काही घटक असतात जसं की ते क्राय प्रोटीन्स असतात ते ऍक्टिव्ह होतात आणि त्यांच्या आतडी आतून ते सडवतात आणि सडवल्याच्या नंतर आळी ही स्टार्वेशन म्हणजे भुकेपोटी मरून जाते. तर हे विशिष्ट याला कालावधी लागतो, दोन तीन दिवसाच्या वर याला कालावधी लागतो. तीन दिवसाच्या नंतर हे परफेक्ट काम करायला सुरुवात करते. म्हणून बरेचसे शेतकरी मित्रांनी याच्या बाबतीत असलेला जो काही गैरसमज आहे तो काढून टाकावा. त्यानंतर जसं की फिश मिल झालं, त्याच्यानंतर तुम्ही बघितलं की नीम पासून काढलेला एक्स्ट्रॅक्ट असो, नीम अर्क असो, करंज एक्स्ट्रॅक्ट असो, करंज ऑइल असो, हे पण काय विशिष्ट प्रकारे आपले जैविक कीटकनाशक म्हणून काम करतात. ज्यावेळेस आपण याची फवारणी विशिष्टरित्या सकाळी किंवा संध्याकाळी घेतो तेव्हा आळ्या इथे खाण्यापासून प्रवृत्त होतात. आळ्याचं आणि त्या अळ्या तिथे खाऊ न शकल्यामुळे त्याही स्टार्वेशनना मरून जातात, म्हणजे भुकेपोटीही त्या पण मरून जातात. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे जे पतंग आहेत, मादा पतंग तिथं अंडी घालण्यापासून प्रवृत्त होत नाही, म्हणजे तिथं ते अंडीच घालू शकत नाही. घातली नाही म्हणजे तिथं प्रजनन त्यांचं होत नाही, प्रादुर्भाव त्यांचा होत नाही. आणि विशेष म्हणजे अळ्यांचं जी वाढ आहे ही वाढ पण काही हदपर्यंत कमी करण्यामध्ये या जैविक म्हणजे नीम आणि करंजचा उपयोग होतो. म्हणून अशा प्रकारचं हे काम करतंय, याच्याबद्दल कुठलाही तुम्ही संभ्रम मनात ठेवू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फवारताना हे तुम्हाला विशिष्ट काळजी घ्यायची आहे की यामध्ये तुम्ही कुठलंही रसायन मिक्स करून फवारणी घेऊ नका, कारण तुम्ही रसायन ज्यावेळेस याच्यात टाकता आणि फवारणी घेता तेव्हा हे निश्चितच निष्क्रिय होतं आणि तुम्हाला जसा पाहिजे तसा परिणाम तुमच्या शेतावर अळ्यांच्या बाबतीत असो, किडींच्या बाबतीत असो दिसत नाहीये. म्हणून यामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला फवारणी घेणं गरजेचे आहे, कारण उन्हामुळे याचे बरेचसे जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात ते इनॅक्टिव्ह होतात आणि ते मरून जातात. म्हणून सकाळी संध्याकाळी फवारणी घेणं तुम्हाला गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे व्यवस्थित त्याचा डोस वगैरे जेवढा दिलाय त्याच प्रमाणात तुम्हाला ते शेतामध्ये घेणं गरजेचं आहे. पाऊस साधारणतः दोन किंवा तीन तास आला नाही पाहिजे याची पण तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे. या प्रकारे या पद्धतीने तुम्हाला ती फवारणी करणं गरजेचं आहे. म्हणून जेव्हा तुम्ही या सगळ्या परिणामांचा जर तुम्हाला आकलन झालेलं असेल तर निश्चितच तुमच्या मनात याचा काही संभ्रम राहणार नाही असं मला वाटतं. म्हणून शेतकरी मित्रांनो, जैविक घटक जे माझे कास्तकार बंधू आहेत त्यांनी रसायन जास्त न वापरता, कारण रसायनामुळे तुम्हाला माहित आहे की त्यामुळे जे येणारा रेसिड्यू आहे त्याचे जे अवशेष आहे ते मोठ्या प्रमाणात येतात, एक्सपोर्टलाही त्याची क्वालिटीची घसरण होतीये आणि बरेचसे त्याचे आणखीन सारे दुष्परिणाम आहेत ते आपण टाळू शकतो. म्हणून जे माझे कास्तकार बंधू आहेत जे की सेंद्रिय शेतीचा वापर करतात, उपयोग करतात, सेंद्रिय शेती करतात, तर या सेंद्रिय शेतीमध्ये त्यांनी सर्रास या जैविक घटकांचा वापर पहिल्यापासून केलेला पाहिजे. यानं जमिनीची पोत सुधारतीये, झाडांची रेसिड्यू येण्यापासून याच्यामध्ये रेसिड्यू येत नाही आणि गुणवत्ता जी आहे तुमची फळांची असो किंवा भाजीपालाची असो ही चांगल्या प्रकारे तशीच ती मेंटेन राहते. म्हणून तुम्ही नक्कीच याचा अवलंब करा आणि अशाच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आमच्या सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीज आणि कृषी सारथी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि लाईक करायला तर नक्कीच विसरू नका. तोपर्यंत आपला शुभचिंतक डॉक्टर विवेक सवडे घेऊन येऊ असाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.